अखेर अनेक दिवस प्रयत्न केलेल्या पाठपुराव्याला आले यश. खेड भाळवणी सरपंच संतोष भारत साळुंके, आदरणीय खासदार धैर्यशील मोहिते पाटील साहेब यांनी दिलेले मागणीपत्र व खेड भाळवणी सरपंच यांनी केलेला सोलापूर ऑफिसला केलेला पाठपुरावा अखेर यश. पंढरपूर ते शिरढोण, कौठळी खेड, भाळवणी शेळवे, वाडी करोली, पटवर्धन, कुरवली खळवणे, विठ्ठलवाडी माळ, खांबी, बोरगाव, श्रीपूर, अकलूज, जुना अकलूज रोड, बारा गावांचा बस प्रवास मोकळा मार्ग. यामधील अतिमहत्त्वाचा मुद्दा शाळकरी मुलांना मधल्या मार्गे जाणाऱ्या व वयोवृद्ध माणसांना व तरुण पिढीतल्या माणसांना बऱ्याच दिवसांनी बसचा प्रवास आनंदाने करता येणार. संतोष सरपंच खेड भाळवणी यांच्या पाठपुराव्याला यश. शहाजी साळुंके, यशवंतराव चव्हाण नागरिक पतसंस्थाचे चेअरमन यांच्या हस्ते श्रीफळ फोडून पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा व सरपंच, उपसरपंच, डेप्युटी सदस्य व गावातील सर्व नागरिक यांच्या हस्ते गाडी चालक व कंडक्टर यांचा सत्कार करून पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
Audio Jungle.